मित्रांनो, लक्ष असू द्या, मी भाऊसाहेब बनकर, मी माझं मनोगत व्यक्त करू इच्छितो. मित्र हो, मौजे सुलतानपूर उडद मार्गे बाजार सावंगी या सात किलोमीटर रस्त्याचे काम यापूर्वीही करण्यात आलेले आहे. ते काम अरोरा कंस्ट्रक्शन यांनी केलेले असून तो रोड दोन वर्षे पण टिकलेला नाही, तर ही नौबत दुसऱ्यांदा आलेली आहे. म्हणून शासनाकडून परत ह्या रोडसाठी चार कोटी रुपयांचा निधी मंजूर असून आतापर्यंत या कामावर एक कोटी रुपयाचा सुद्धा खर्च झालेला नाही. म्हणून बाकीच्या तीन कोटी रुपये यांनी काय केले, शासन आणि ठेकेदार मिळू मिळून यांनी काय खाल्ला की काय अशी शंका निर्माण होते. म्हणून यांना कायदेशीर नोटीस देऊन यांना या कामाची चौकशी करावी आणि दोषी लोकांविरुद्ध आणि दोषी ठेकेदार विरुद्ध आणि याला खत पाणी घालणारे, याला साथ देणारे जे अधिकारी असतील प्रशासनचे, त्यांना सुद्धा नोटीस देऊन त्यांना कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असं मला वाटतं.